जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज घरी केलेल्या दह्यापासून श्रीखंड कसं करायचं ते बघू. गुढीपाडव्याला श्रीखंड पुरीचा बेत हमखास केला जातो. मस्त क्रीमी स्मूथ श्रीखंड करण्यासाठी हे एक लिटर दुधाचं दही मी घरीच केलं आहे. मस्त मलाईदार दही आहे. साय न काढता फुल क्रीम दुधाचं हे दही आहे. हे दही मी एक तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. खूप जास्त आंबट नाही, मस्त मलाईदार दही तयार झालेलं आहे. श्रीखंड करण्यासाठी चक्का करायचा आहे. त्यासाठी एक भांडं घेतलं, त्यावर ही चाळणी ठेवली. चाळणीवर एक सुती कापड ठेवायचं आहे. हे सर्व एक लिटर दही सुती कापडावर काढून घ्यायचं. घरी केलेलं दही असल्यामुळे मस्त मलाईदार दही आहे. बघा दही किती छान झालं आहे. घरचं दही असल्यामुळे कमी आंबट आहे. फुल फॅट क्रीम दूध असल्यामुळे दही खूपच छान झालं आहे. हे असं सर्व दही मी यात काढून घेतलं. याची आता पुरचुंडी बांधायची आहे. असा हाताचा दाब देऊन यामधील पाणी काढून टाकायचं. जेवढं शक्य होईल तेवढं सगळं पाणी काढून घेत आहे. असा हळूवार दाब देऊन शक्य तितकं पाणी काढून घ्यायचं आणि खाली भांड्यात जे दह्याचं पाणी जमा होईल ते फेकून न देता ताकाची कढी करण्यासाठी घ्यायचं. या चाळणीमध्ये एक तास हे असंच राहू द्यायचं, म्हणजे दह्यामध्ये राहिलेलं पाणी निघून जाईल. हे बाजूला ठेवून एका छोट्या वाटीत दोन चमचे दूध घेऊन दहा ते बारा केशर काड्या दुधात टाकून ठेवते. श्रीखंडसाठी नऊ ते दहा बदाम, नऊ दहा इलायची, थोडं जायफळ, थोडासा पिस्ता याचे मी काप करून घेते. या चमच्याने चार चमचे साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेते. अशी पिठी साखर करून घेतली. त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडं जायफळ आणि नऊ ते दहा इलायची बारीक करून घेते. असं थोडं जाडसर बारीक करायचं. एक तासानंतर यातील पाणी निथळलं गेलं आहे. बघा, श्रीखंडसाठी केलेला चक्का तयार आहे. ताजं घरचं दही असल्यामुळे दही आंबट नाही. श्रीखंड स्मूथ होण्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यात हा चक्का घेऊन थोडा फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये चक्का खूप जास्त फिरवायचा नाही. असं थोडं फिरवून घेतलं की झटपट स्मूथ श्रीखंड तयार होते. असा सर्व चक्का मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला. चक्का मिक्सरला खूप जास्त फिरवायचा नाही, फक्त काही सेकंदासाठीच फिरवून घ्यायचा आहे. यामध्ये जायफळ इलायची पावडर, पिस्ताचे काप.
या चमच्याने तीन चमचे पिठी साखर. हा चक्खा जरासुद्धा आंबट नाही, त्यामुळे साखर खूप कमी लागणार आहे. हे केशराचं दोन चमचे दूध, यामुळे श्रीखंडाला स्वाद छान येतो, रंगही छान येतो. हे सर्व असं मिक्स करून घेते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, recipe शेअर करा. असं सर्व मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं. यामध्ये बदाम काप. हा चक्का झटपट कमी वेळेत तयार केला आहे. पाणी निथळायला खूप वेळ ठेवलं नाही. जेवढं जास्त वेळ दही बांधून ठेवू तेवढं जास्त आंबट होते. हे श्रीखंड सर्व करायच्या आधी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे छान थंडगार श्रीखंड होते. वरून गार्निशिंगसाठी केशर, बदाम काप, पिस्ता काप, असं मस्त क्रीमी मलाईदार केशर पिस्ता श्रीखंड तयार आहे. पाच ते सहा तास पाणी निथळू द्यायची आवश्यकता नाही. अगदी झटपट होणारी recipe आहे. घरचं दही असल्यामुळे छान मलाईदार श्रीखंड तयार होते. करून बघा, घरी सर्वांना आवडेल. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.